मारुतीच्या स्मृतीस अभिवादन करतो. पहिल्यांदा या अतिशय गंभीर घटनेकडे लक्ष देणं सर्वांचं गरजेचं होतं. ती बाब लक्षात घेऊन आपणा सर्वांना निमंत्रित केलं आणि आपण या ठिकाणी आलात. पहिल्यांदा मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. बांधवांनो, या ठिकाणी वक्त्यांनी मारुतीच्या संदर्भात भरपूर काही सांगितलेलं आहे. अशा घटना घडतात, आपण भावनिक होतो, न्यायासाठी रस्त्यावर येतो, भाषणं करतो, परंतु त्यानंतर त्या कुटुंबाला हा प्रसंग आयुष्यभर फेस करत राहावा लागतो. त्याला वकील बघावं लागतात, पोलिसांशी बोलावं लागतं आणि ते कुटुंब एकटं पडतं. आणि म्हणून मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं मारुतीच्या न्यायासाठी ज्या बाबी आवश्यक आहेत, मारुतीला न्याय तेव्हाच मिळेल ज्या ज्यांनी मारुतीला मारलं त्यांना फाशी झाली पाहिजे, तरच मारुतीला न्याय मिळेल, ही आमची भावना आहे. आणि म्हणून खरं तर मी आता भाषण करणार नाही ज्यादा, तुम्हाला सगळ्याला समजलेलं आहे घटना काय घडलेली आहे आणि मग त्या घटनेच्या अनुषंगानं आमचं आपल्या सर्वांच्या वतीनं या प्रशासनाला काय मागणं आहे, आमचं म्हणणं काय आहे आणि त्या संदर्भातल्या पुढच्या घटनाच्या संदर्भात आपण कसं सावध राहिलं पाहिजे ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून बांधवांनो, खरं तर आपल्या बहिणीची छेड का काढली हे विचारायला गेलेल्या अल्पवयीन मारुतीला ज्यांनी मारलं त्या नराधमांना फाशी झाली पाहिजे, ही आमची माफक आणि योग्य मागणी. परंतु प्रत्यक्ष जी घटना घडली, मला जाहीर आव्हान आहे या सर्व माझ्या बांधवांच्या वतीनं प्रशासनाला, आपण या घटनेमध्ये फक्त चार आरोपी अटक केल्याचं दाखवलेलं आहे. बांधवांनो, ह्या घटनेत आरोपी चार नाहीत. मारुतीवर वार करणारे, रॉडने वार करणारे, लाकडाने वार करणारे, कोयत्याने वार करणारे एकूण माणसं सहा आहेत. माणसं किती आहेत? सहा आहेत. पोलिसांनी दाखवलं किती? चार. का दोन माणसं पोलिसांनी लपवली हे माझा प्रशासनाला आव्हान आहे. ते दोन अदृश्य माणसं कुठे आहेत? ते तुम्हाला का दिसत नाहीत? तुम्ही त्यांना लपवलं कारण या गुन्ह्यामध्ये मोका लागणार आहे. बांधवांनो, ते दोन माणसं असणारे पुरावे या कुटुंबाकडे आहेत, या जाब देणाऱ्याकडे आहेत. अजून दोन माणसं पोलिसांनी शोधले पाहिजेत आणि त्यांचा शोध घेतला पाहिजे, कारण त्यामध्ये हाणमार करताना सहा माणसं आहेत आणि सहा माणसं पोलिसांनी लपवलेली आहेत. त्यातली दोन माणसं लपवलेली आहेत, ती दोन माणसं पोलिसांनी शोधून काढली पाहिजेत. आणि ही गोष्ट मी आपल्या प्रशासनाला आपल्या वतीने सगळ्यांना सांगतो. दुसरी बाब की जी प्रत्यक्ष होणं गरजेचं आहे, जेव्हा अशी एखादी घटना घडते त्याचा जीव वाचवणं ही पहिल्यांदा प्रायोरिटी असते. रस्त्यावर जरी एखादा माणूस पडला, जो व्यक्ती त्या माणसाला उचलून हॉस्पिटलमध्ये नेतो, सरकार त्याला बक्षीस देतं, कारण त्यामुळं त्या माणसाचा जीव वाचतो. बांधवांनो, मारुतीला जसं मारलं तसं त्याच्या आई आणि चुलत्याला बातमी कळते आणि एका खाजगी हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकलं जातं. स्वतः नेऊन टाकतात. त्या हॉस्पिटलचं नाव के के हॉस्पिटल आहे. अर्धा तास हे नातेवाईक त्या डॉक्टरला विनंती करतात, ट्रीटमेंट करा, ट्रीटमेंट करा, परंतु त्या हॉस्पिटलनी ट्रीटमेंट केले नाही. जवळजवळ गोल्डन पिरियड असणारा मारुतीचा वाचवण्याचा त्या हॉस्पिटलनं एक तास वाया घालवलेला आहे. त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. नंतर तिथून पुढे हे नातेवाईक वाचवण्याची धडपड करतायत आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेत आहेत आणि सिव्हिल हॉस्पिटलमधली तिथली जे कोणी अधिक डॉक्टर आहेत आणि तिथले कोणी कर्मचारी आहेत त्या ठिकाणी त्या मारेकऱ्यांचे हस्तक येत आहेत, पैशाची ऑफर देत आहेत, पोलिसांच्याकडे जाऊ नका म्हणतात. अशा पद्धतीनं कुटुंबावर दबाव निर्माण होतो आणि त्या दबावाप्रमाणे हॉस्पिटलचे डॉक्टर वागतात आणि अक्षरशः रात्री दहा ते दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजेपर्यंत मारुतीला बिना ट्रीटमेंटचं त्या ठिकाणी ठेवलं जातं. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलच्या जबाबदार डॉक्टरला सस्पेंड केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्या ठिकाणी जे दबाव टाकत होते त्यांची नावं आणि त्यांचे मोबाईल पोलिसांनी जप्त केले पाहिजेत. त्यांनी कोणत्या डॉक्टरची सल्लामसलत केली, त्यांनी कुणी कुणाशी बोललं, मोबाईल जप्त करून त्याचे सीडीआर तपासून हे जगासमोर तुम्ही मांडलं पाहिजे. आम्हाला सह आरोपी करा म्हणायची गरज पडत नाही बांधवांना. आपल्याला त्या मोबाईलमध्ये सगळं बंदिस्त झालेलं आहे, त्या सीडीआरमध्ये सगळं आहे, ह्याच्यातले कारस्थाने कुठे गेलेले आहेत, या सगळ्याचा पाय या ठिकाणी उघड होणार आहे. म्हणून त्या संबंधित दबाव टाकणाऱ्या व्यक्तीचा सीडीआर मोबाईल जप्त करून त्या संदर्भात पोलिसांनी कारवाई केली पाहिजे.
नंतर त्या दबाव टाकणाऱ्या व्यक्तीच्या सल्ल्यानं मारुतीला सोलापूरला पाठवलं जातं. काय लागेल ती पैसे मी देतो म्हणायचं, तिथं घेऊन जा म्हणायचं. त्या गंगामाया हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथं गेल्या गेल्या मारुतीच्या नातेवाईकाला विचारलं, एक लाख रुपये भरा, याला ट्रीटमेंट करायची असेल तर एक लाख रुपये लागतील. हा रिक्षा चालवणारा आमचा शिवाजी अचानक पडल्या घटलेला एक लाख रुपये कुठून आणणार? कसा बसा तो पंधरा हजार रुपये भरतो, पाया पडतो डॉक्टरांना, विनंती करतो मी नंतर जमा करतो पण ट्रीटमेंट चालू करा. बांधवांनो, जवळजवळ दहा तास या हॉस्पिटलनं गो मारुतीचा वेळ वाया घालवला, त्याचा गोल्डन पिरियड त्या सुद्धा हॉस्पिटलने घालवला. म्हणून गंगामाया हॉस्पिटलची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, ही आपली या निमित्तानं मागणी आहे. शेवटच्या क्षणाला मारुतीचे शिवाजी आपल्या पोराला वाचवण्यासाठी नंतर सोलापूरच्या सिव्हिलच्या हॉस्पिटलमध्ये नेतो आणि सिव्हिलच्या हॉस्पिटलचे डॉक्टर म्हणतात, ह्या फार याचा वाचवण्याचा पिरियड तुम्ही वाया घालवला, जवळजवळ दोन अडीच दिवस त्याला ट्रीटमेंट मिळाली नाही. मारुतीचा जो झालेला खून आहे ते मारणारे सहा मारेकरी तर आहेतच, त्याला संविधानिक मार्गाने त्याला शिक्षा तर झाली पाहिजेच, पण हलगर्जी करणाऱ्या तेव्हापासून ते गंगामाया हॉस्पिटल पर्यंतची सगळी चैन याच्यामध्ये जबाबदार आहे आणि त्याला या संदर्भात पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. बांधवांनो, आता हा लढा आज सुरू झालेला आहे. मारुतीच्या निमित्तानं वडार समाजाला एक संदेश गेलेला आहे, मारुतीलाच का मारलं? अरे नराधमा, तुमच्यात एवढे गट्स होते ना, यायचं होतं माझ्या या वडार वस्तीत आणि एखाद्या पोरीला हात लावून बघायचा होता, तुझ्या काय चिंताड्या केल्या असत्या माझ्या समाजाने, तुम्हाला कळलं असतं. एकट्या एकट्या घरातल्या मुलीला गाठता का रे? हा, आणि त्याला जीवे जाईपर्यंत मारता? तुम्हाला वाटलं काय मारुतीचं कुटुंब एकटं आहे, त्याला कुणी नाही वाली? आज फक्त एक झलक आहे. जर का मारुतीच्या संदर्भात न्यायाची भूमिका प्रशासनाने संबंधितांना जे कुणी असतील त्यांना जर तुम्ही त्या कायद्यात गुंतवलं नाही तर हे वडरांचा हातोडा घेऊन उद्रेक होईल, हा मी तुम्हाला इशारा देतो. बांधवांनो, या संदर्भात मी जरी किती तुमच्या समोर वक्तव्य केलं असलं तरी माझी लास्ट एक मागणी आहे. मला एस पी मॅडमला नम्र विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना माझी नम्र विनंती आहे, दूध का दूध और पानी का पानी करने की पावर आपके हाथ में है.
माझी एकच विनंती आहे, आमच्या सांगी वाघींच्या बातम्या असतील, माझे पोलीस बांधव म्हणतील हे आले कुठून आम्हाला तत्वज्ञान शिकायला, हे सांगतात तसं नाही, कारण आमचं हे कुटुंब त्यांच्याबरोबर संघर्ष करणारा. मी पुण्याहून आलोय, इथे माझे बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. हे पोलीस एकट्या एकट्याला गाठणार. बांधवांनो, माझी ही मागणी आहे जिल्हाधिकारी साहेबांना आणि एस पी साहेबांना, फक्त एका मागणीची तुम्ही माझ्या पूर्तता करा. मारुतीची आई, मारुतीचे वडील, मारुतीच्या बहिणी, मारुतीचे चुलते आणि आजोबा हे कुटुंब तुम्ही तुमच्या केबिनमध्ये बोलवा. ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी यांच्या संदर्भात जे जे ट्रीटमेंट केली त्यांना बोलवा, जे जे मेडिकल ऑफिसर आहेत त्यांना बोलवा आणि करा दूध का दूध आज पाणी का पाणी, द्या माझ्या न्याय मारुतीला न्याय. जोपर्यंत तुम्ही या कुटुंबाला घेऊन मुलाखत घेत नाही, मी जाहीरपणे एस मॅडमला सांगू इच्छितो, हे अशी भाषणं भरपूर होतील, असे मोर्चे भरपूर होतील, न्याय मिळत नाही. आमच्या वाट्याला आम्ही अज्ञान आहोत, अडाणी आहोत, आम माझा समाज शिकलेला नाही, अंधश्रद्धाळू आहे, भोळा आहे, तो फसतो, पोलिसांना भेटतो, तुमच्या समोर बोलत नाही. आणि म्हणून तुमच्या केबिनमध्ये बोलवा, आमचे चार पाच कार्यकर्ते आणि एक कुटुंब घ्या आणि संबंधित यंत्रणेला बोलवा आणि करा दूध का दूध पाणी का पाणी. असू द्या, चार आरोपी तुम्ही म्हणत असाल ना, असू द्या, पण दूध का दूध आणि पाणी का पाणी करा, हे तुम्हाला जाहीर आव्हान आहे. जर तुम्ही करत असाल तरच तुम्ही न्यायाच्या भूमिकेत आहात, अन्यथा या मारुतीला मारण्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी असाल, ही माझी भूमिका आहे. बांधवांनो, हा लढा आज धाराशिवमध्ये आहे. मी तुम्हाला शब्द देतो, इथं महाराष्ट्रातील लोक आलेला आहेत, जर का एस पी मॅडम आणि कलेक्टर साहेबांनी या संदर्भात न्यायाची भूमिका घेऊन पुढची पावलं उचलली नाहीत तर आम्ही मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही, ही या निमित्तानं प्रशासनाला सांगू इच्छितो. आता माझ्या ज्या मागण्या आहेत, हे झालं कायद्याच्या भाषेतल्या ज्या ज्या गोष्टी आहेत. मला अजून एक पोलिसांची करामत मला तुम्हाला सांगायची, तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणारा ही गोष्ट तुमच्या समोर सांगू इच्छितो, तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणारा. मारलं कोणाला? मारुतीला. एकुलता एक असणाऱ्या मारुतीला मारून टाकलं. सहा जण आरोपी असताना चार जणांना अटक केली, चारच आरोपीचा एफ आय आर केला, अजून आईवडिलाचे नीट जबाब घेतला ना. हे तळपदरी प्रशासनाला श्रद्धेय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, याचा पुन्हा फेर जबाब घ्या. अजून फेर जबाब घ्यायला पोलीस आलेले नाही, म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांच्या सुद्धा यांनी विचाराला कोचरीत टाकलेला आहे.
त्याच्याही पुढे जाऊन ह्या धाराशिवच्या जे कुणी पोलीस अधिकारी ह्या केस संदर्भात हाताळत होते त्यांचा एक कारनामा मी तुमच्या समोर सांगणार आहे. मारलं कुणाला? मारुतीला. त्याचे वडील त्या दिवशी त्या क्षणाला त्या घरापासून वीस किलोमीटर अंतरावर कामानिमित्त आहे. चुलते ते चुलते फक्त तिथं आहेत, परंतु मारुतीची मयत आपल्या समाज बांधवांनी न्याय मागण्यासाठी इथं कलेक्टर एस पी ऑफिसच्या तिथं आणली आणि त्यामुळे थोडं दोन आरोपी अटक केले. ही गोष्ट अकराची, मारुतीची हत्या झाली आठ तारखेला आणि मयत आणली अकरा तारखेला. माझ्या मायबाप इथल्या पोलिसांनी काय केलं माहितीये? मारुतीच्या वडिलावर गुन्हा दाखल केलाय हानमारीत तो सहभागी असल्याच्या संदर्भात. हा एफ I R आहे, यांचा निषेध केला पाहिजे. या गोष्टीचा निषेध आपण सगळ्यांनी केला पाहिजे. अरे ज्याच्या पोराला ठिचून मारलंय त्याची मयत केली, बारा तारखेला तुम्ही त्याच्या हानमारीत मारुतीच्या बापाचं नाव घालता, लाजा वाटल्या पाहिजे तुमच्या पोलीस प्रशासनाला. इतकं तरी टाळूच्या लोणीवर मोठ्या इकडवर लोणी खाऊ नका. काय खाल रे गरीबाकून पैसे खाऊन यांच्यासारखे खा पैसे खाता, त्यांची पोरं जर मरत असतील ना तर तुमच्या सुद्धा पोराला तळतळाट लागेल. मी तुम्हाला ही घोषित करतो, शाप देतो. किती खाता? मला सगळ्यात महत्वाचं या समाज बांधवाला सांगायचे, बांधवांनो, मारुतीला मारण्याची मानसिकता ह्या प्रशासनातल्या पोलिसांची झाली का? बांधवांनो, वडार समाजाकडे बघण्याचा जो पोलिसांचा दृष्टिकोन आहे, मुळात सगळ्या महाराष्ट्रातल्या वडार समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन पोलिसांचा गुन्हेगार, चोर, टुकार अशा पद्धतीचा आहे. आपल्या लोकांनी चोऱ्या जरी नाही केल्या ना तर त्याच्यावर चोरीचे गुन्हे घालतील, जरी मारामाऱ्या नाही केल्या तरी त्याच्यावर मारामारीचे गुन्हे घालतील. कोणी नाही मिळत त्यांना, कोणी आरोपी पकडायला पुन्हा वडारांच्याच पोरांवर गुन्हे. ही जी मानसिकता आहे ह्या मानसिकतेचा बळी म्हणजे आपल्या मारुतीचा बळी आहे. जर पोलिसांच्या समोर आपला एखादा माणूस न्याय मागायला गेला, कोण रे तू वडारी का, चल रे टाकेला, ह्याच्या पलीकडे पोलीस प्रशासनाची मानसिकता नाही. पोलिसांची तीच गोष्ट, प्रशासनातली तोच गोष्ट. जातीचा दाखला मागायला गेलं तरी जातीचा दाखला कोणाचा? वडऱ्याचा. अरे टाकून द्या रे. मला सांगा बरं, इथं उपस्थित असलेल्यापैकी जातीचा दाखला कोणाला हा मिळालेला हातवर करून दाखवा बरं. अरे निदान नाही म्हणून तर सांगायला लाज वाटली पाहिजे प्रशासनाला, आम्हाला जातीचा दाखला मिळाला नाही. का रे, आम्ही या भारताचे नागरिक नाही आहोत? आम्हाला पण हक्क नाही आहेत? अरे किती आमच्यावर अन्याय करता, किती आमच्यावर अत्याचार करता. आणि म्हणून पूर्णपणे वडार समाजाचा जो मानसिक दृष्टिकोन आहे, प्रशासनाचा दूषित दृष्टिकोन आहे, तो खरा आपल्या समाजाला अन्याय अन्याय मिळण्या न्याय मिळण्यामध्ये मा अडचण करतो. आणि म्हणून म्हणून ह्या संदर्भातल्या या ज्या सगळ्या मागण्या आहेत, मला आपण जरी सगळ्या न्यायाची भूमिका घेतली तर या शिवाजीच्या आयुष्याची एकुलती एक असणारी काठी या नराधमाना आणि प्रशासनाच्या संयुक्त कृत्यानं त्याची आयुष्याची काठी गेलेली आहे. त्याला आधाराची गरज आहे. तो इथल्या पोलीस आणि वैद्यकीय प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा तो बळी आहे आणि म्हणून त्या अनुषंगानं त्या कुटुंबासाठी आम्ही काही मागण्या या निमित्तानं मांडतो. मारुतीच्या हत्याकांडात सहभागी असलेल्या सर्व नराधमांना म्हणजे सहा नराधमांना व त्यांना प्रवृत्त करणाऱ्या महानराधमाला अद्याप अटक झाली नसल्याने त्याला अटक करून सर्व नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तसेच सर्व आरोपींचे मोबाईल जप्त करून सीडीआर तपासण्यात यावे. त्यामध्ये सापडणाऱ्या सर्व संबंधित व्यक्तींना गुन्ह्यामध्ये सामील करून घेण्यात यावे. कैलासवासी मारुतीला वाचवण्याच्या गोल्डन पिरियडमध्ये त्याला तातडीचे उपचार करण्यास नकार देणाऱ्या धाराशिव येथील के के हॉस्पिटलवर कारवाई करण्यात यावी. मारुतीला उपचार करताना सिव्हिल हॉस्पिटलमधील धाराशिव येथील डॉक्टरांनी अक्षम्य हलगर्जीपणा केलेला आहे. त्यामुळे धाराशिव सिव्हिल हॉस्पिटलमधील संबंधित डॉक्टरांना बडतर्फ करण्यात यावे. सिव्हिल हॉस्पिटल धाराशिव येथे मारुतीला दाखल केले असता मारुतीच्या कुटुंबावर दबाव टाकणाऱ्या इसमाला या गुन्ह्यामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. जय बजरंग. सोलापूर येथील गंगामाई हॉस्पिटलने मारुतीवर उपचार करताना घेतलेली आडमुठी भूमिका व केलेले तिरंगाने मारुतीचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे गंगामाई हॉस्पिटलवर कारवाई केली पाहिजे. जय बजरंग. मारुतीच्या हत्याकांडाच्या घटनेबाबत संबंधित पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अतिशय बेजबाबदारपणे प्रकरण हाताळल्याने मारुतीचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे हलगर्जीपणा केलेल्या संबंधित पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर शिक्षा झाली पाहिजे. जय बजरंग. मारुतीचा मृत्यू संबंधित पोलीस डॉक्टर यांच्या हलगर्जीपणा झाल्यामुळे याला सरकार जबाबदार आहे, सरकारचं प्रशासन जबाबदार आहे. म्हणून मारुतीच्या कुटुंबाला पंचवीस लाखाची आर्थिक मंजुरी मंजूर मदत मिळाली पाहिजे. शिवाजीच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणातून मारुतीचा खून झालेला आहे, त्यामुळे हे प्रकरण छेडछाडमधून झालेलं आहे. त्यामुळे या केसमध्ये पोक्सो कायदा लागला पाहिजे.
शिवाजीच्या कुटुंबाच्या शासनाने बघा, त्या ज्या ठिकाणी हे कुटुंब राहतं असुरक्षित आहे, त्यामुळे या संपूर्ण कुटुंबाचं पुनर्वसन सरकारनं केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी, आमच्या मागण्या, आमचे जे मानणं आहे हे आम्ही एकमेकाचे विचार करून त्यांना विचारून केलं आहे. याचं पुन्हा एकदा मी कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना विनंती करतो की या कुटुंबाला घेऊन केबिनमध्ये संबंधित व्यक्तीला समोर घ्या आणि दूध का दूध पाणी करा, तरच तुम्ही आमच्या बरोबर आहात असं आम्ही समजू.
खांदा देऊन लढेल एवढी मी या ठिकाणी गवाही देतो. वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी मी जाहीर पाठिंबा जाहीर करतो. मी विकास बनसोडे.